हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा दिवस होता रविवारचा. तुम्हाला व्लॉग आहे तो मंगळवारी येईल. तर रविवारच्या दिवशी ना सकाळी सकाळी उठल्यावर सगळे कामं जे आहे ते पडलेले होते, कारण मी आदल्या दिवशी 2 दिवस आजारी होती. आजारी असूनसुद्धा सगळे काही घरातले कामं वगैरे करत होती, पण थोडेसे वेळावेळाने करत होती, जसं बरं वाटेल तसं उठून करायची. तर आज रविवार होता, म्हटलं चला व्लॉगला, आपल्या डेली रुटीनच्या व्लॉगला सुरुवात करूया, कारण बरेच दिवस झाले मी गॅप घेतलेली होती. त्यानंतर फिरायला गेली तेव्हा परत 8 ते 10 दिवसाचा गॅप झाला आणि ते सगळे व्हिडिओ तुम्हाला पोस्ट केलेले आहे. 1-2 शॉर्ट यायचे राहिले, पण ते सुद्धा येतील. तर सकाळी सकाळी उठल्यावर ना 8 वाजता उठली होती, काहीच केलं नाही. सर्दीने इतकं जाम झालं होतं की सकाळी उठल्यावर पहिले फ्रेश झाली, चहा वगैरे घेतला आणि मुलं होते माझ्या भोवती अवती, कारण हे घरी नसल्यावर सर्दी आणि 2 मुलं असं सांभाळणं माझ्या मागे होतं. त्यामुळे त्या मुलांनासुद्धा दूध बिस्किट असं दिलं, कारण नाश्ता वगैरे बनवायची एनर्जी सध्या तरी नव्हती. आणि उठल्यावर चहा वगैरे घेतला आणि खूप थंडी वाटायला लागली म्हणून उन्हात बसली. उन्हात बसल्यावर इतका त्रास वाढला ना की डायरेक्ट येऊन झोपल्यावर स्मितूला सांगितलं अर्धा तास तू त्याला बघ रिधूला, कारण स्मितू थोडासा मॅच्युअर्ड आहे, मोठा आहे, तर तो रिधूला बघू शकतो. अर्धा तास बघ, मी अर्धा तास झोपते आणि परत उठते. पण 2 ते 2.5 तास इतकी गाढ झोपली की त्या 2.5 तासात मुलं कुठं काय करत आहे ते मला काहीच माहीत नव्हतं. पण दरवाजाचा वरचा जो काही असते ना कुंडी वगैरे ते मी व्यवस्थित लावून ठेवलेली होती आणि स्मितू होता त्याच्यामुळे मला थोडी निवांत झोप लागली होती. तर झोप झाली आणि परत उठल्यावरनं नाकात तसंच त्रास होत होता, कारण इतकी प्रचंड जी सर्दी आहे ना ती मला आता पहिल्यांदा झाली असं वाटत होतं, कारण याच्या आधी ना एक सोबत एवढे प्रॉब्लेम्स कधीच आले नव्हते आणि आले तरी छोटे मोठे एका रात्रीमध्ये ते बरे व्हायचे. पण यावेळेस ना 2 दिवस मी पूर्ण टोटल रेस्टवर होती, इतका त्रास झाला होता. पण असो, कामं आपल्याला बाईच्या जातीला काही सुटत नाही, तर तेच कामं मी करायला घेतलेले होते. मुलांना चहा बिस्किट दिला, 2 ते 2.5 तास झोपली आणि परत म्हटलं आता झोपून काही फायदा नाही, कारण कामं जर तसेच ठेवले की आणखी आजारपण आल्यासारखं वाटते. असं प्रत्येकीचंच आहे, माझ्याच बाबतीत नाही, तर खरंच वाटते, कारण ते घरावर आपल्यावर असते ना की पूर्ण कामं एवढे पडलेले आहे, एक तर झोपही व्यवस्थित लागत नाही, आराम होत नाही आणि कामं पण पडल्याचं अजून डोकेदुखी आपल्या मागे असतेच. तर त्याच्यासाठी मी उठली, जबरदस्तीने उठल्यावर 2-2.5 तासात पूर्ण घर आवरून घेतलं, उठत बसत कसं तरी. तर आता सगळ्यात पहिले ना तिकडं जिथे मी झोपलेली होती तेच रूम पहिले स्वच्छ केली, कारण तिथल्या तिथे ना ते असं व्यवस्थित वाटत नव्हतं, त्यामुळे ती रूम व्यवस्थित केली. भांडे होते खूप सारे पडलेले कालचे संध्याकाळपासूनचे, काही घासलेच नव्हते. थंडी इतकी वाढलेली होती ना की भांडेसुद्धा हात लावायची इच्छा होत नव्हती, कारण नाकामध्ये सर्दी होती त्यामुळे.
तर सगळे भांडे वगैरे स्वच्छ करून घेतले आणि आता एक सोयीचं सगळं झाडून घेत आहे. मला वाटते मी काल संध्याकाळीसुद्धा झाडझूड केली नव्हती, एवढी एनर्जीच नव्हती. पण ते मुलांचं पसारा असते ना, तेच तिथले तिथे झाड लोट करून ठेवायची, पण ते मग राहतेच आपल्यावर की कितीतरी पसारा झाला आहे म्हणून. खूप कचरासुद्धा आज घरातून निघाला आणि झाडल्यावर मस्त मोठ्या याने मी पुसून घेतलं, कारण पुसलं नाही ना की आणखीनच ते कसं तरी दिसते. पण छान असं पुसून घेतल्यावर खरंच खूप प्रसन्न वाटत होतं. आंघोळसुद्धा केली आणि इथे व्हिडिओ चालू केला नाही केला मला काहीच माहिती नव्हतं. तर देवपूजा वगैरे केली आणि त्यानंतर ना चटणी आणि पोळ्या बनवल्या गरम गरम, कारण 12 12:30 वाजत आलेले होते आणि मुलांना खूप भुका लागलेल्या होत्या. आणि भात भात खाऊन ना आम्ही बोर झालो होतो. एक टाईम भात, एक टाईम मॅगी असं 2 दिवस काढले, कारण हे सुद्धा घरी नव्हते. हे असले की यांनी केलं असतं सगळं.
वाजलेले आहे 12:30, पाऊण वाजला असेल, 12:30 तर जास्तच झाले. तर इतका उशीर झाला आज, कारण मी 8 वाजता उठली. आज मी 8 वाजता उठली, त्याच्यासाठी ना इतका उशीर झाला. बघा, उशिरा उठल्याचं ना फायदा नुकसान खूप होते, म्हणजे खूप उशिरा कामं होते आणि मग दिवस ना खूप असं लेंदी लेंदी जातो. पण बट ओके आहे, कारण सर्दी एवढी होती ना की थंडीत अजिबात उठवूशा वाटत नव्हतं. आणि उद्या परत मंडे असल्यामुळे मग उठावंच लागते, त्याच्यात काही ऑप्शन नाही आहे. तर चला आता रात्रीचा थोडासा भात होता, मसाले भात, बघा दिसत नाही. तर हा मसाले भात होता रात्रीचा. आणि आता चटणी आणि पोळ्याच बनवल्या, जास्त काही बनवलं नाही, कारण भेंडीची भाजी बनवते म्हटलं, पण ना भेंडीची भाजी बनवली की वरण भात लागतो, त्यासाठी खूप वेळ झाला असता आणि मुलांना खूप भुका लागल्या होत्या, नाश्ता पण नव्हता बनवला. हे असले की कसं संडे स्पेशल समोसे वगैरे आणते, पण आज आमचं शॉर्टकट चालू आहे सगळं, त्याच्यामुळे म्हटलं चला पटकन आपलं चटणी पोळी बनवूया आणि मस्त भरपेट जेवण करू. है ना रिदू? है ना रिदू? नाही का? याला आत्ता मार बसला, कारण माहीत आहे का का करतो हा, टीव्हीकडे पाहत राहतो असा. फिनिश कर. हां, पराठा खा, पराठा खा.
आज मस्त दिवसभर आराम केला आणि संध्याकाळी परत म्हटलं नुसता भात नको, कारण 2 दिवस ना नुसता भातावरच काढलेला आहे दिवस, मसाले भात कधी खिचडी असं. त्याच्यामुळे आज सकाळीसुद्धा पोळी आणि चटणी बनवली होती, मोजकी मोजकी केली, कारण शिळंसुद्धा खावंसं वाटत नाही तापामध्ये म्हणून. आणि मग संध्याकाळी ना यांना असं कांदा वगैरे कापून त्याचा लच्छा पराठा टाईप केला आणि सॉससोबत त्यांनी एन्जॉय केला, मीसुद्धा तसंच केलं. आणि मग शेवटी कांद्याची जी काही सारण आहे ते संपलेलं होतं, त्यामुळे मग मी परत भाकर टाकून घेतली आणि ती सॉससोबत खाऊन घेतला. असं कसं तरी आजचा दिवस जो आहे तो घालवला. त्यानंतर म्हटलं आजचा दिवस तर पूर्ण लेंदी गेला, म्हणजे पूर्ण असा कामामध्ये गेला आणि लोळण्यामध्ये गेला. पण उद्याचा दिवस छान एनर्जेटिक निघावा म्हणून ना आत्ताच काय केलं, उद्या सकाळसाठी भेंडी कट करून ठेवली. तसंही मी रात्रीच्या वेळी डब्याची तयारी करून ठेवत असते, एखाद्याच वेळेस राहिलं तर राहून जाते, तेही स्वतःच्या आळसपणामुळे. पण आज तसं केलं नाही, आज छान भेंडी कट करून ठेवली आणि यांनाही ओरडून ओरडून झोपवून दिलं, कारण आपलाही तेवढं डोकेदुखी होत असते. सर्दी म्हटलं की खरंच खूप डोकं दुखते, त्यामुळे हे दोघंही झोपलेले होते. आणि आता यांना छान पांघरून वगैरे देते. आणि याच्याही नंतर बरेचसे कामं जे आहे ते माझे पडलेले होते. भांडे वगैरे किचनमध्ये स्वच्छ केले होते आणि मग भेंडी कापतपर्यंत दोघंही छान झोपले, कारण दुपारी काही यांनी जास्त आराम केला नव्हता, एक एक तास. आणि कसं सुट्टी असले की सगळं कॉलनीमध्ये मुलं इकडे तिकडे खेळत असते, तर त्या मुलांच्या गोंधळात स्मितूला तर अजिबात झोप येत नाही. रिदू कसं तरी 1-1.5 तास झोपून घेतो, तो माझ्याबरोबर झोपला आणि Smitu TV बघत बसलेला होता. आणि त्यालाही मी फोर्स केला नाही, कारण माझंही एवढं हे होत होतं की मला वाटलं की जाऊ दे, त्याच्या मागे लागण्यात आणखी डोकं दुखवण्यात काही फायदा नाही, म्हणून त्याला सोडून दिलं. TV बघत बस म्हटलं तू आजच्या दिवस, तसंही रात्री लवकर झोपल तर माझाच फायदा आहे. कारण हे जे कामं असते ना, हे इतक्या म्हणजे फोर्समध्ये करावे लागते, एनर्जीने करावे लागते की या टायमाला जर आपण कंटाळा केला, आळस केला की उद्याची सकाळसुद्धा खूप आळसवाणी कंटाळवाणी निघते. त्याच्यासाठी मुलं झोपल्यावर अजून मला आता एनर्जी आलेली होती, कारण याचे कपडे प्रेस करून ठेवायचे, ओट्यावरचं सगळंच आवरून ठेवायचं, ह्या सगळ्या गोष्टी आजच म्हणजे याच टायमाला कराव्या लागते, नाहीतर मग सकाळी खूप गोंधळ उठतो. त्यासाठी ना बघा किचन सगळी स्वच्छ आहे, उठलं की मस्त फ्रेश वाटते. आता दोन रूमामधलं तर झालं, एका रूममध्ये मुलं झोपलेले आहे, किचनमधलं सगळं क्लीन झालं, भेंडीसुद्धा कट करून फ्रीजमध्ये ठेवून दिलेली आहे कॉटनच्या कपड्याने झाकून. त्यानंतरनं या रूममध्ये मुलांनी इतका गोंधळ करून ठेवला आणि रिदूचं ना आता नवीनच चालू झालेलं आहे, पेपर घ्यायचा कोरा आणि त्याला चितोडे चितोडे पूर्ण करायचे, म्हणजे जेवढे होईल तेवढे एकदम चिटके जे असते ना छोटे छोटे तेवढे करायचे आणि मग पूर्ण पसारा करून ठेवायचा. पण त्याच्यामध्ये त्याचा अर्धा एक तास चालला जातो, म्हणून मी काय करते करू देते, कारण तेवढंही आपल्याला बरं होते की कुठंतरी ते तेवढं बिझी असते, एवढंच की मग एक झाडू मारून घ्यावा लागतो, नाहीतर ते मग खूप असं कचऱ्या टाईप दिसायला लागते. तर तेच आता मी उचलून ठेवत आहे. सोबतच छोटे छोटे खेळणेसुद्धा खूप होते पडलेले. आता हे सगळं उचलून झाल्यावर कामं झाले असं म्हणताच येत नाही, कारण कपडेसुद्धा प्रेस करायचे होते आणि जे काही उद्याचे पिरियड्स असते, आता नर्सरी KG 1 KG 2पर्यंत बरं होतं की जेवढे आहे पुस्तकं तेवढे देऊन द्यायचे आणि मोकळं व्हायचं. पण आता फर्स्टपासून ना पूर्ण पिरियड वगैरे त्याला भरून द्यावं लागते. तसा तो भरतो, पण त्याला तेवढं 2-3, आता आपल्या वेळेस कसं एकच राहायचं, एका विषयाचं 1 ते 2, पण आता त्यांना वर्कबुक वेगळं, टेक्स्टबुक वेगळं, ग्रॅमरचं वेगळं, असं बरंच काही काही असते. तर तेवढं ते नाही समजत कोडिंगमध्ये लिहिलेलं, म्हणून मग स्वतःच आपल्याला तेवढं काळजीने भरून द्यावं लागते. तसं भरायला लावते मी कधी कधी, पण ते चेकआउट करावं लागते. त्याच्यापेक्षा असं होते की मीच भरते ना, कारण त्याचं ते तेवढं काम करतपर्यंत रिदू त्याला खूप त्रास देतो आणि एखादे पुस्तक जर फाटलं तर ते चिपकवून द्यायचं काम परत आपल्याच मागे.
त्याच्यामुळं मग मीच भरून देते त्याचे पिरियड वगैरे. आणि आता झोपल्यावर ना इतकं फ्रेश वाटत होतं, कारण शांत घर होतं, शांत वातावरण होतं आणि कामं करायला अजून असं वाटत होतं की सकाळची आहे तेवढी कामं आताच करून ठेवावं, कारण दिवसभराची झोप खूप झालेली होती, गोळ्यांची सुस्तीसुद्धा उतरलेली होती. पण म्हटलं की एवढंच ठीक आहे, कारण आता आराम नाही केला तर परत मग सकाळी उठायला उशीर होईल. आणि 2-2:30 वाजतापर्यंत मला झोपच लागली नव्हती, कारण दिवसभर झोप घेतली ना की माझे असेच हाल जे आहे ना ते सुरू असते. पण मोबाईल वगैरे बघत हे ते करत मग कशी तरी झोप लागली आणि थंडी पण वाटतच नव्हती अजिबात. असं बॉडीमध्ये एकदम चिकटपणा, गोळ्यांचा वेगळंच काहीतरी असं चालू होतं. दावडा होतं की फ्रेश होणं, पाणी घेणं चेहऱ्यावर वगैरे, असं करत करत 2-2:30 वाजता झोपली आणि सकाळी परत 6ला उठली. त्यानंतर ना आता सगळ्यात शेवटचं जे काही काम आहे ना ते होतं माझे पिरियड भरून ठेवणं आणि स्मितूचे बॅग्स मी रोज चेक करते. हाच होता आजचा छोटासा व्लॉग. कसं वाटला तुम्हाला, आवडला असेल किंवा नसेल जरी आवडला तरी कमेंट करून नक्की सांगा. तर भेटू आपण उद्याच्या अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तब्येत बरी नसल्यामुळे कसं तरी ॲडजस्ट करून व्लॉग तुम्हाला मी आज शेअर केलेला आहे. चला तर बाय.